Parbhani जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषदे संदर्भात या ठिकाणी एमआयएम पक्षाच्या वतीने, जिंतूर स्थानिक नेते मंडळीच्या वतीने जिल्हाधिकारी यांना दिनांक 28 जून रोजी एक निवेदन देण्यात आले होते आणि जिंतूर नगर परिषदेला मुख्य अधिकारी तसेच अभियंताची पदे रिक्त आहे, ती त्वरित बदल भरण्यात यावी, नसता या ठिकाणी 2 जुलै रोजी बंब बंब आंदोलन करण्यात येणार असल्याचं त्यांनी प्रशासनाला कळविलेले होते. दरम्यान आज 2 जून आहे आणि आपण बघू शकता, माझ्या मागं एमआयएम पक्षाचे अनेक पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. या मंडळीचं याबाबत काय म्हणणं आहे ते पाहणार आहोत आपण.
और हमारी फाइल आए वाली है बोले वो, मगर मीडी नहीं बोले वो, नाम आए वाला है मगर फाइल नहीं मीडी बोले.
कब से नहीं मिल रही?
अब वो कब से नहीं, 1.5 एक साल हो रहा डाल के.
अच्छा.
हाँ, वो पावती दिए, 1000 की पावती फाड़े, 400 की पावती फाड़े, दो तीन वक्त चक्रा मारे, फिर भी नहीं बोले वो.
शेख सत्तार है.
अजी बाजी, तुम चुप बैठो ना. हाँ, बोलो आप.
तस्लीम भी शेख सत्तार है.
हाँ.
खादरी फलाट पे रहती मैं, ईदगाह पे मैंने घर बांधी, 4 साल हो गए मेरा घर पट्टी भरी, सब भरी, फरसी लगाई, देते देते बोले दिए नहीं ना मेरे.
घर के कितने टप्पे मिले तुम्हारे?
मेरे को आखिरी का मेरे 30,000 का दिए थे ना.
आखिरी का रहे वाला.
हाँ, 4 साल हो गए घुमा रहे, दे रहे थे.
अच्छा.
नसरीन बेगम शेख करीम.
हाँ.
हमारा घर को पास होगा, नक्शा दिए हमको, अब चेक डालते डालते बोले अगले हफ्ते में, अगले हफ्ते में.
अच्छा, अभी तक कुछ नहीं मिला?
अभी कुछ नहीं डाले, अभी नक्शा दे के 2 महीने हो रहा.
2 महीने.
शेख इस्माईल, कार्याध्यक्ष जिंतूर. एमआयएमची टीम वारंवार नगरपालिकेला येऊन वेळोवेळी निवेदन देऊनही या नगरपालिकामध्ये सीओ साहेब उपस्थित नसतात. यामुळे आम्ही आज या इथं उपस्थित होतो आणि यावर गंभीररित्या लोक हे याच्यासाठी आम्ही उभो आहे.
कि घरकुल के मुद्दे में उन्होंने क्या करे, 361 लोगों को कुछ बाहर निकाले और 361 पे बाहर निकालने के बाद मैंने अपने जाधव साहब से बातचीत करा, सीओ साहब से, तो उन्होंने बोल रही कि ये लोगों का जो है क्या इनका नाम निकल गया, इनका कुछ नहीं कर सकते. तो मैंने बताया कि भाई जो लोगों ने डॉक्यूमेंट दे के उनका नाम आया था, आप जो कारण से नाम निकला उनके डॉक्यूमेंट देख के उनके फाइल पूरे चेक करो, जिसके सही है उनको दो, और नहीं तो कम से कम एक नवी 400 की या अपने डीपीआर बनाओ, 400 के यादी का डीपीआर बनाओ, जो लोग रहे हुए वो लोग अपने हिसाब से भर देंगे, वो लोगों को घरकुल के लाभ मिलेगा. लेकिन यहाँ ज़्यादातर अधिकारी नहीं होने के कारण से जो ऐसे गरीब जो लोग हैं क्या परेशान हो रहे हैं, तो उसका कारण सरासरी ये है कि जिंतूर नगर परिषद में कायम स्वरूपी शिव साहब नहीं है और प्रभारी जो है कि आता, आधा घंटा बैठता और चले जाता. हमारी कलेक्टर साहब से बार बार यही रिक्वेस्ट और निवेदन है कि जिंतूर नगर परिषद के ऊपर ध्यान देते हुए उन्होंने तात्काल कायम स्वरूपी शिव साहब को यहाँ के ऊपर नियुक्ति करना, ताकि आम जनता के मसले हल हो सके. आज आने वाला वक्त महीना भर से बरसात है, इनको 6 महीने से लोग एक ट्रैक्टर मुरुम के लिए मांग कर रहे हैं, तो इन्होंने आज तक एक ट्रैक्टर मुरुम की मांग की मसले को हल नहीं कर सके। अब हमारी अगर कायम स्वरूप सीओ साहब रहेंगे तो कम से कम नगर परिषद में जो बरसात के दिन है, जो लोगों के अंदर समझो कि मुरुम डालने के मसले है वो हल होंगे। और नहीं तो आने वाले वक्त में अगर आचार संहिता लगती है तो ये आने वाला पूरा 4 महीने उनका चिकड़ों के अंदर जाएगा, गली से पानी के अंदर उनके पैरा बीमारियां होंगे, तो इसका जवाबदार कौन है? तो हमारी इसलिए कि जनता के मुद्दे को देखते हुए कलेक्टर साहब से ये निवेदन है, बार बार रिक्वेस्ट है कि तत्काल अगर कायम स्वरूपी अगर अपने 10 तारीख तक अगर यहाँ नहीं आता तो हम 11 तारीख को पूरे जिंतूर में गाड़ी घुमा के, माइक लगा के, पूरे जनता को एक करके नगर परिषद के ऊपर बम मारो आंदोलन का हमला बोलेंगे एमआईएम के जानिब से।
आज आपने बोंबा बोंब आंदोलन के वास्ते आज तारीख दिए थे।
आज हमारी तारीख दिए थे तो उन्होंने हमारे कल जो बुला के एक पत्र दिए कि ये स्थगित करो बोले, वो मैडम जो है क्या उनकी बदली हो सकती बोले, और जो दूसरे सीओ साहब बोले तुम्हारे 10 तारीख तक का मिल जाएंगे, वो आने के बाद में मुद्दे को तुम्हारे हल करेंगे, ये पत्र दिए उन्होंने। तो ये पत्र की वजह से हमने क्या करे, लोगों की तरह ज़्यादा मैसेज नहीं पहुंचाए। अब जो मुख्तसर जो लोग मिले थे उसके अंदर हमने ये निवेदन दिए, डबल से निवेदन देने के बाद में ये कलेक्टर साहब से इनके मार्फत कलेक्टर साहब को निवेदन दिए ताकि आने वाले वक्त में ये गरीबों के मसले हल हो सके। बस ये रिक्वेस्ट है हमारी प्रशासन से।
परभणी जिल्ह्यातील जिंतूर नगर परिषद कार्यालयामध्ये आता सकाळचे दुपारचे 12 वाजलेले आहे. दरम्यान या ठिकाणी आपण बघू शकता की एमआयएम पक्षाचे या तालुका अध्यक्ष रियाज भाईन्या व त्यांची टीम या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांनी 28 जून रोजी प्रशासनाला निवेदन देऊन सांगितलेलं होतं की मुख्य अधिकारी व अभियंता व इतर पदे नगर परिषदेत त्वरित भरण्यात यावी, नसता आम्ही या ठिकाणी बोंबाबोंब मारो आंदोलन करण्यात येणार असल्याचं त्यांनी घेतलेलं होतं. मात्र आता त्यांच्याशी आपण ज्यावेळेस संवाद साधला तर त्यावेळेस त्यांचं असं म्हणणं होतं की जिल्हाधिकारी साहेबांनी मला एक पत्र दिलं आणि त्या पत्राद्वारे त्यांनी कळविलेलं आहे की प्रियंका टोंगे म्हणून ज्या मुख्य अधिकारी होती त्यांची बदली या ठिकाणी अंबाजोगाई या ठिकाणी झाल्या कारणाने त्यांनी प्रशासनाकडून वेळ द्यावा म्हणून त्यांनी जिल्हाधिकारी यांना याबाबत त्यांना आवाहन केले आहे. त्यामुळे या ठिकाणी आजच्या घडीला हे आंदोलन त्यांनी काही काळासाठी स्थगित करून प्रशासनाला निवेदन देखील दिले आणि 10 तारखेच्या नंतर जे जर मुख्य अधिकारी व इतर पदे भरली नाही तर या ठिकाणी आम्ही तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा त्यांनी यावेळी बोलताना दिलेला आहे. पुढील भाग हा आहे तो जिंतूर तालुक्यात मागील 3 वर्ष झाले कोरोना काळ गेला त्यावेळेसपासून मुख्य अधिकारी नाही, त्यामुळे जिंतूर तालुक्यातील मग स्वच्छतेची समस्या असेल, पाण्याची समस्या असेल, घरकुलाची असेल किंवा नमुना नंबर 8 असेल किंवा इतर विविध असे परवाने काढण्यासाठी नगर परिषद कार्यालयामध्ये नागरिकांना नाहक खेटरे मारावे लागत आहे. कोणताही अधिकारी वेळेवर काम करत नाही, त्यामुळे जिंतूरकरांना नाहक त्रासाला सामोरे जावं लागत. त्यातच आता आपण बघू शकता की मुख्य अधिकारी नसल्यामुळे जिंतूर तालुक्यातील पावसाळ्यापूर्वी जी नाले सफाई व्हायला पाहिजे होती ती देखील झाली नसल्यामुळे आज प्रत्येक गल्लीबोळामध्ये आपण थोडा देखील पाऊस आला तर चिखल व कचरा भरलेल्या नाल्यात तुंबलेल्या नाल्या दिसतात आणि त्याच्यातून या ठिकाणी शाळकरी विद्यार्थी असेल, बालक असेल, यांना वाट काढत जावं लागत. त्यामुळे नागरिकाचे आरोग्य देखील धोक्यात आलेले आहे. त्यामुळे जिंतूर नगर परिषदेला मागील 3 ते 4 वर्षापासून मुख्य अधिकारी नसल्यामुळे या ठिकाणी जिंतूरचा कारभार हा हवेवर चालतो का, असा सवाल जिंतूरच्या नागरिकाकडून आहे. तसेच मुख्य अधिकारी नसल्यामुळे जिल्हा अधिकाऱ्यांनी एवढा मोठा तालुका आहे, परभणी जिल्ह्यात दुसरा मोठा तालुका म्हणून जिंतूर नगर परिषदेची ओळख आहे आणि एवढ्या मोठ्या तालुक्याला विविध असे कामं नगर परिषदेच्या माध्यमातून होतात आणि त्यामुळे जर मुख्य अधिकारी नसेल तर मग नागरिकाच्या यातना हे कोण ऐकणार? त्यामुळे जिल्हाधिकारी साहेबांना जिंतूरकरांच्या वतीने हीच नम्र विनंती आहे की जिंतूर नगर परिषदेला कायमस्वरूपी मुख्य अधिकारी द्यावे आणि जिंतूरला या यातनेपासून वाचवावे म्हणून MIM पक्षासह संपूर्ण जिंतूरकर मागणी करत आहे. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.